नमस्कार, आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज फलटण नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आज फलटणमध्ये धनुष्यबाण चिन्हावरती राजगट प्रवेश करतोय. त्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या घडामोडी होत असताना आपण भाजपचा प्रचार करताय. आपलं नाव बाळासाहेब कुंभार. आपण प्रभाग अ, वॉर्ड क्रमांक पाचमधून माजी नगरसेवक होता. कित्येक वर्ष आपण फलटण मलटणसाठी काम केलेलं आहे. आत्ता हा प्रभाग क्रमांक जो आहे तो बदललेला आहे माझ्या मते. काय सांगाल, आज परिस्थिती मलटणमध्ये काय आहे?
आज प्रभाग सातमध्ये आणि मलटणमध्ये सगळं रणजितदादा शमशेरदादांचंच वर्च हे आहे. म्हणजे त्यांच्या ह्याला त्यांच्या त्यांच्या अनुमती देण्यास इतकं त्यांचं भवितव्य आज मलटणमध्ये चांगल्या प्रकारे आहे.
तुम्ही नगरसेवक असताना ह्या प्रभागामध्ये कोणकोणती कामे केलीत?
आम्ही आम्ही नगरसेवक असताना रस्ते केले थोडे थोडा आणि पाण्याची व्यवस्था आहे. नवीन टाकी पाण्याची झालेली आहे. इलेक्शन झाल्यानंतर नवीन पाण्याचा टाकीचं बांधकाम चालू होईल.
टाकीचं बांधकाम चालू होणार आहे. इकडे ह्या मलटणमधले नेमक्या कोणत्या कोणत्या समस्या आपल्याला महत्त्वाच्या वाटतात?
मलटणमधले आता रणजितदादा शमशेरदादा आहेत, त्यामुळे आम्ही जरी होतो त्यावेळेला रस्ते पाणी बऱ्यापैकी आम्हाला असायचं, पण आम्ही सततच विरोधात असल्यामुळं आमच्याकडे दुर्लक्षच असायचं. प्रत्येक आम्ही ठराव टाकला की विरोध करायचा, तरी आम्ही विरोधातून आम्हाला संपूर्ण सहकार्य कर्मचाऱ्यांनी केले.
रामराजे वर्चस्व पूर्ण फलटण तालुक्यामध्ये गेले तीस वर्ष होतं. आता पाच वर्ष माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं माढ्यामध्ये वर्चस्व होतं आणि आता आपल्या पक्षाचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. मग ह्या पूर्ण या आज परिस्थितीमध्ये मलटणमधून मताधिक्य कुणाला मिळेल?
मताधिक्य शमशेरदादा आणि रणजितदादांनाच मिळेल.
अच्छा.
आणि त्यांचे जे काय नगरसेवक म्हणून आहे भरघोस मतानं निवडून मी एवढी खात्री देतो, एकही कमी पडणार नाही आणि एकही हे होणार, भरघोस मताने निवडून येणार आहेत आणि कुठलीही अडचण नाही. त्यांचं कार्यच एवढं मोठं आहे की त्यांचं कर्तृत्व मोठं आहे आणि मलटणमध्ये त्यांचा जन्मस्थ हे असल्यामुळं आणि त्यांचा बालेकिल्लाच आहे मलटण आहे. मलटणवासियाचे दुमत कुठेही होणार नाही एवढी मी खात्री देतो.
आज उपमुख्यमंत्री फलटणला येत आहेत. ह्या सभेचा फलटणच्या मतदारावरती कोणता परिणाम होईल?
याचा काहीच परिणाम होणार नाही. नवीन नवीन घरात शिरल्यानंतर लोक हे बदल ही बदल ती बदल आत्तापर्यंत बदल करत आले. आम्ही आता स रणजितदादांच्या पहिली खासदारकी दुसरी खासदारकी बसलं त्याच्या अगोदर आम्ही कमल चिन्हावरच आहे आणि त्या त्यावेळेला आम्ही सगळे नेत्यांचेच कार्यकर्ते होतो. आणि ने ने
चि- चिन्ह चिन्ह बदलला म्हणून मतदान मतदान मिळेल हे तुम्ही त्यांचं जे अ, भ्रम आहे तो दूर करता इकडे.
हो हो.
मला सांगा, मलटणमध्ये जरी मताधिक्य मिळत असेल तरी फलटणमध्ये पूर्ण फलटणमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
फलटणमध्ये जवळ सगळीकडे परिस्थिती अत्याचार पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यावर गेलेली आहे.
आणि आमच्या खासदारांचंच म्हणणं आहे की ही सत्ता खिचून नाही आणायची, आलेलीच आहे, जनतेनं ठरवलेलं आहे ही सत्ता. हा आणि सत्तेच्या मागं नाही, सत्ते आता काम करण्याची संधी म्हणून आम्हाला जनतेने दिले की तो आहे तुमची येणारी पाच वर्षे ही सत्ता नाही, काम करण्याला संधी आम्हाला दिलेली आहे ते जनतेनं.
अच्छा, आता मला सांगा, ह्या नगरपालिका निवडणुकीमध्ये जे ते मलटणमधले प्रश्न सोडवायचे म्हणताय, आ- आज विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर होते, त्या कालावधीमध्ये हे प्रश्न कितपत सुटलेले आहेत?
बऱ्यापैकी सुटलेले आणि चांगले प्रश्न सोडवत आलेले आहे. जरी विरोध असला तरी आम्ही त्याच्या त्या प्रश्नाच्या मागं लागून प्रश्न थोडे थोडे गावांना विरोधक असले तरी आम्ही भरपूर काम केलेलं आहे. आणि अडीचशे दोनशे अडीचशे घरकुलं दिले आहेत, दोन तीनशे स शौचालयाला आपण हे दिले, लोकांना भरपूर मदत केली आणि लोकांच्या सतत आम्ही संपर्कात असल्यामुळं लोक आमच्या बाजूनं, समाज आमच्या बाजूनं, सर्व मलटण आमच्या बाजूनं.
तुमच्या प्रभागामध्ये आत्ता नगरसेवक पदासाठी कोण उभे आहेत?
आता नगरसेवकाला अशोक जाधव आहेत आणि स्वाती भोसले म्हणून आहेत, स्वाती स्वाती राजेंद्र भोसले, हे तीन आहेत खाली नगरसेवकाला आणि शमशेर शमशेरदादा हे नगराध्यक्ष पदाला आहे.
स्वाती राजन. धन्यवाद.
हॅलो, यांच्या वतीने तुम्ही अ, प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांना काय सांगू सांगू शकता?
एकच सांगणार, हे शमशेरदादा आणि हे आता दिलेले दोन नगरसेवक स्वाती स्वाती भोसले आणि अशोकदादा, अशोक हे तर कार्यसम्राटच आहेत. याचा अर्थ हे त्यांनी कुठलंही काम ठेव ठेवलं नाही आणि आता नवीन काम जर येईल तर ते लगेच त्याचा निपटारा करणारा व्यक्तिमत्व आहे, एवढंच सांगतो.
धन्यवाद. विरोधक म्हणतात की फलटणमध्ये एकही खड्डा नाही, याच्यावरती तुम्ही काय सांगू शकता?
हे सगळं फक्त हॅलो हा खड्ड्याचं साम्राज्यच आहे आणि साम्राज्य तर झाले पंचवीस तीस वर्ष तेच आहे. नॉर्मल मुरुम टाकायचा, कुठं काय केलं लगेच एक एक चार दिवसात पुन्हा खड्डे. आणि हा प्रश्न जर विचारायचा तर जोशी हॉस्पिटलला विचारा, मणकेचे मणकेचे आजार, कमरेचे आजार भयंकर झालेले आहेत. त्या असं झालेलं आहे की येता जाता गाड्या ठसाठस पडतेत आणि काही ठिकाणी तर खड्ड्याचं साम्राज्य नको नको झालेलं आहे. यांचं काही लक्ष नाही फलटणवर. आणि हे फलटण हे त्यांनी आता तसं म्हटलं तर साधनच केले कमाईचं, याच्या उपर दुसरं काय त्यांनी करू शकत नाही. आणि आता जर बोलायचं असेल तर आताच्या परिस्थितीला खड्डेमुक्त आम्ही करू आणि खड्डेमुक्त नाही तर आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करू असे आमच्या खासदार साहेबांनी सांगितले. तीच पुढे तुम्हाला मी सांगतो की हे मलटण नव्हे, फलटणसुद्धा आता गलीबोळात झालं स दादांच्याच ह्याच्यातून झालेली काम आहे, तरीसुद्धा कुठं कुठं जे राहिलं असेल फलटण खड्डेमुक्त करू, एवढं मुक्त. आणि फलटण खड्डेमुक्त नाही, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करू.
फलटणमध्ये विकास कामे कोण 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 कोणकोणत्या भागात मध्ये होणार आहेत?
फलटणमध्ये मलटणमध्ये विकास काम होणार आहेत. फलटणमध्ये आता ज जर म्हटलं ना, एकही बाग ठेवली नाही फलटणमध्ये, एकही बाग नाही. लहान मुलांना कुठं जायला मग घेऊन जर बसावं बागत तर एकही बाग नाही. आणि या बागेचा पत्ता कुठं लावला असेल ते त्यांनाच माहिती आहे. एक लक्षात ठेवा, एकही बाग असं मुलगं घेऊन जाण्याची व्यवस्थाच नाही. ते एक फॉरेस्ट खात्याची एक बाग आहे, तिथंच काहीतरी जातात, त्याचं नगरपालिकेची एक बाग नाही. कुठे आहे बघा, नगरपालिकेच्या पुढची जे ती बाग होती तिथं ती त्यांनी ते हे घात घाट घातला आहे, त्या जो हे बांधायचं. पुन्हा आणि एक लक्ष्मीनगरला काय ते ते तिथे एक बाग आहे, तिथेही पैसे देऊन पोरांना सोडतात. नैसर्गिक अशी बाग जाऊन बसवलं शांततेचं एकही बाग नाही.